शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पाहताय Krishival ॲग्रो हा आमचा यूट्यूब चॅनल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत काकडी या पिकातील खत व्यवस्थापन. लागण झाल्यापासून 15 दिवसानंतरच आपल्या खतांचं नियोजन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहेत. तर काकडीची वाढ साधारणतः 15 दिवसामध्ये 2 फुटापर्यंत, 2 ते 3 फुटापर्यंत पोहोचते. इथून पुढे आपल्याला खतांचे नियोजन कुठल्याप्रमाणे करायचं आहे, तर 12-61-0 असेल, 13-40-13 असेल, 10-54-10 असेल, 15-30-15 असेल किंवा 10-52-10 असेल किंवा 14-48-0 असेल. तर अशी फॉस्फरसयुक्त खतांच्या मात्रा आपल्याला ह्या 15 दिवसानंतर आपल्याला चालू करायची ते. साधारणतः 2 दिवसाचा इंटरवल आपल्याला ठेवायचा आहे खतांच्या ॲप्लिकेशनमध्ये. आणि ह्या खतांसोबतच आपण म्हणतो टॉनिक, जसं की इसाबियन असेल, ॲम्बिशन असेल, बायोक्झॅम ड्रीप असेल, ह्या प्रकारचे टॉनिक आपल्याला या फॉस्फरसयुक्त खतांसोबत द्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे काकडीचा फुटवा काढता येईल. 14-48 सोबत आपण N21 पण सोडू शकतो, जेणेकरून फुटव्यासोबतच आपल्याला काकडीची चांगली वाढही मिळेल. ही अवस्था गेल्यानंतर पुढची अवस्था येते आपल्याला ती वेलाचा फुटवा झाल्यानंतर सेटिंगची. तर सेटिंगच्या स्टेजमध्ये आपल्याला कोणती खतं वापरायची ते, तर 0-52-34 असेल, 0-42-47 असेल, 0-40-40 असेल, 0-45-45 असेल किंवा 3-37-37 असेल. अशा प्रकारे पोटॅश व फॉस्फरसयुक्त खते, ज्या खतांमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा एकत्र आहे, अशा प्रकारची खतं आपल्याला या सेटिंगच्या स्टेजमध्ये वापरायची आहेत. आणि सोबतच कॅल्शियम आणि बोरॉन असेल, दर 8 ते 10 दिवसांच्या इंटरवलला आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉनची 8 ते 10 दिवसाच्या इंटरवलला आपल्याला ड्रिपनं फर्टिगेशन आपल्याला द्यायचं आहे कॅल्शियम आणि बोरॉनचं, जेणेकरून सेटिंग चांगली पडेल, काकडी वाकडी वगैरे होणार नाही. तर ह्या फुटव्याच्या आणि सेटिंगच्या स्टेजनंतर येतो मुद्दा साईजचा. तर साईजसाठी आपल्याला कोणती खतं वापरायची त्या पिकामध्ये, तर जेनेरिकमध्ये बघायला गेलं तर 13-0-45 असेल. या 13-0-45 सोबतच आपण कॅल्शियम आणि बोरॉन एकत्र सोडू शकतो. ते 13-0-45 5 किलो प्रति एकर, सोबतच कॅल्शियम नायट्रेट 5 किलो प्रति एकर, सोबत बोरॉन सिलेटेड 500 ग्रॅम प्रति एकर, हा डोस आपण एकत्र सोडू शकतो. किंवा साईजसाठीच दुसरं म्हणाल तर 0-9-46 असेल, एकरी 2 ते 2.5 किलो, ह्या प्रकारची खतं आपण काकडीच्या साईजसाठी सोडू शकतो. सोबतच फळाला ग्लेझिंग येण्यासाठी, काकडीला ग्लेझिंग येण्यासाठी आपण पोटॅशियम शोनाईटचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सल्फर असतं. तर ठराविक दिवसाच्या इंटरवलला आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट किंवा झिंक यांचाही वापर आपल्याला करायचा आहे या पिकामध्ये, मॅग्नेशियम नायट्रेट असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल. आणि खतांचं नियोजन करताना आपल्याला बॅलन्स एन द्यायचा आहे, म्हणजे नत्राची मात्रा आपल्याला योग्य प्रमाणात द्यायची आहे. जास्त प्लॉट माजलाही नाही पाहिजे, पेऱ्यातलं अंतर वाढलंही नाही पाहिजे आणि वाढतं झाली पाहिजे. त्यामुळं एन आणि पीचं जर तुम्ही बॅलन्स चांगला ठेवला तर तुम्ही चांगल्या प्रकारे फुटवा काढू शकता आणि पेऱ्यातलं अंतरही कमी राहील. प्रत्येक पेऱ्याला आपल्याला सेटिंग घ्यायची आहे. ते नियोजनानं आपण हे खतांचे शेड्यूल लावून द्यायचं आहे. जसं की मी मगाशी बोललो, सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला वापरायचे ते फुटव्याची खतं, त्याच्यामध्ये मी उल्लेख केला खतांचा. नंतर आपल्याला वापरायचे सेटिंगच्या स्टेजची खतं, त्याच स्टेजला आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉनचाही वापर करायचा आहे आणि पुढे जाऊन साईजची खतं. आणि यासोबतीला आपल्याला सूक्ष्म द्रव्यांचेही इंटरवल ठेवायचे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन, झिंक आणि मॅग्नेशियम ह्या गोष्टी राहतील. तर हे झालं काकडीचं आपलं बेसिक खतांचं नियोजन. या प्रकारे आपण खतांचा वापर साधारणतः 2 दिवसाच्या इंटरवलने आपल्याला खतं ठेवायचे. ते जास्तीत जास्त उत्पन्न काढायच्या नियोजनातून आपण हे 2 दिवसाचं इंटरवल अगदी योग्य आहे काकडी पिकासाठी. प्रत्येक पाण्यासोबत आपलं खत हे गेलंच पाहिजे. ठीक आहे, तर आज आपण चर्चा केली काकडीचं खत व्यवस्थापनावरती. धन्यवाद.